न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sahyadri trekkers परिवार shrirampur आणि युगंधरा क्रीडा बहुउद्देशीय संस्था करकंब तालुका पंढरपूर यांच्या वतीने shrirampur शहरातील टिळक वाचनालय येथील आगाशे सभागृहात स्वराज्याचे अनमोल साक्षीदार ऐतिहासिक शिवकालीन शस्त्र नाणी संग्रह प्रदर्शन दिनांक 2 मार्च ते दिनांक 4 मार्च दरम्यान आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाला श्रीरामपूरकरांनी उदंड असा प्रतिसाद दिलेला पाहावयास मिळाला. shrirampur शहरातील मेन रोड येथील टिळक वाचनालयातील आगाशे सभागृह या ठिकाणी शिवकालीन शस्त्र नाणी संग्रह प्रदर्शन आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनाला अनेकांनी भेट दिली. या प्रदर्शनाबाबत आयोजकांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, मी राजेंद्र हरिदास सानवते, करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आम्ही गेल्या एक 10 ते 15 वर्षापासून ऐतिहासिक खेळाचं मुला मुलींना प्रशिक्षण देत होतो. तर ते प्रशिक्षण देत असताना आम्हाला कुठेतरी वाटले, बाबा मुळात शिवाजी महाराजांच्या काळातली मावळ्यांची शस्त्र कशी असतील. मग आम्ही मर्दानी खेळ व्यायाम कौशल्य म्हणून लाठीकाठी वगैरे शिकवत होतो, दांडपट्टा. पण आम्ही जसं मुळात गेलो तसं तसं आम्हाला मूळ शस्त्र महाराजांचे कसे होते, महाराजांच्या काळातील दांडपट्टा कसा होता, तलवारी कशा होत्या, भवानी तलवार कशी, महाराजांचा दांडपट्टा कसा, तर अशा अनेक गोष्टी आम्हाला खुणावत गेल्या आणि आम्ही आमचा कल पूर्ण हा ऐतिहासिक शिवकालीन शस्त्र संगोपन आणि संवर्धनाकडे गेला. आमची रजिस्टर संस्था नोंदणीकृत आहे, युगंधर बहुउद्देशीय संस्था. त्या संस्थेच्या अधीन राहून आम्ही सर्व शस्त्राचं संगोपन करतोय की आमच्याकडे अशा अनेक वस्तू येत आहेत, जो घराणेशाही त्या काही वस्तू आहेत, क्रॅपमधून काही वस्तू येतात, काही लोकांकडे आपल्या परंपरागत आलेल्या वस्तू संगोपन संवर्धन करण्यासाठी आमच्याकडे येतात. त्याचं आम्ही एकत्रीकरण करून त्याला साफसफाई स्वच्छ करून त्याचं प्रिझर्वेशन पद्धती एक संपूर्ण प्रक्रिया करून येणाऱ्या तरुण पिढीपर्यंत हा इतिहास पोहोचला पाहिजे अशा पद्धतीने आम्ही ते काम करत आहे. आणि आज या ठिकाणी सह्याद्री ट्रेकर्स या माध्यमातून एक खूप मोठं इथं प्रदर्शनाचं आयोजन केलंय. आमच्या जवळजवळ 300-350 वस्तू आहेत, त्या वस्तू आम्ही ते घेऊन आलोय. सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 9-9:30 वाजेपर्यंत हजारोच्या संख्येने मुलं, शालेकरी मुलं, ग्रामस्थ, ज्येष्ठ लोक येत आहेत. आज देखील तुम्ही आज जर बघितलं तर उभं राहायला जागा नाही. आज किमान 5 ते 7 हजार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रदर्शनाचा लाभ घेतला, कारण या ठिकाणी ज्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये काही दुर्मिळ प्रकार आहेत. जी नायर तलवार आहे, जी आपण दक्षिण भारतामध्ये बघतो, नायर अण्णा आहेत, नायर तलवार, नायर जातीचे प्रजाती आहेत, तर ते नायर तलवारीचा इतिहास 12व्या शतकापासून 16व्या शतकाच्या कालखंडातील नायर तलवार, त्याच्यामध्ये त्या नायर तलवारीच्या चिमट्यावरती शरभ आणि कीर्तिमुख असे शुभ संकेत कोरलेले आहेत. त्या ताडपत्र जे लिहिलंय त्याचं भाषांतरित प्रिंट किंवा ओरिजिनलचं इथे या ठिकाणी छाप आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर मराठी बाणा, मराठ्यांचा बाणा, हे मराठी बाणा शब्द ऐकला, परंतु तो बाणा शब्द ज्या शस्त्रातून विकसित झाला ते शस्त्र या ठिकाणी विटा शस्त्र आहे, जांभी आहे, कट्यारीचे सर्व प्रकार आहे. विजयनगरची जी कट्यार आपण म्हणतो दक्षिण भारतातील त्या कट्यारीचे इथे 4 प्रकार आपल्याला बघायला मिळतात. अशा अनेक नवनवीन ज्याचा इतिहास आपल्याला माहिती नाही अशा वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते की अफजल खानाचा वध असेल त्यासाठी वापरलेले मुळातील शस्त्र असतील, गुरुचं शस्त्र आहे, चिलखत आहे, डोक्याच्या सुरक्षेचं शिरस्त्राण आहे. म्हणजे मुळात जे मराठ्यांनी वापरलेली जी शस्त्र आहे ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आणि लोकांना आज एक चित्रपटाच्या माध्यमातून एक वातावरण झाले की इतिहासाकडे बघण्याचा दृष्टिकोन आवडते चाललंय, लोकांना आवडते. तर त्याच्यातच ते दुधात साखर म्हणल्यासारखं हे प्रदर्शन नेमकं छावा चित्रपटाच्या नंतर इतकं ठिकाणी लागलंय. त्यामुळे लोकांचा इतका ओघ आहे की अनेक लोक, महिला, पुरुष, लहान मुलं येत आहेत, शस्त्राची माहिती घेत आहे आणि त्यांच्या सुद्धा एक मनामध्ये एक शस्त्राचं ज्ञान मिळालेला आनंद आहे. आणि ते सांगण्यामध्ये तुम्हाला आम्हाला देखील आनंद आहे की लोक मोठ्या आतुरतेने बघताय आणि खूप मोठा, खूप मोठा प्रतिसाद देत आहे. या ठिकाणी मी असे बोलण्यासारखा खूप विषय आहे, खूप माहिती आहे, ते प्रत्यक्ष शस्त्राला बघायला आलेल्या लोकांना आपण देतोय, परंतु या ठिकाणी मी थांबतो. नमस्कार, धन्यवाद.
सह्याद्री ट्रेकर shrirampur आयोजित शिवकालीन नाणे व शस्त्र प्रदर्शन आम्ही 2 ते 4 मार्च दरम्यान आयोजित केलेलं होतं. त्यासाठी करकुम जिल्हा सोलापूर येथील राजेंद्र अनोटे दादा यांच्या संग्रहालयातून ते स्वतः येऊन या ठिकाणी त्यांनी आम्हाला फार मोलाची मदत केली व त्यांच्या संग्रहालयात असणारी शस्त्रास्त्र व नाणी या ठिकाणी आम्ही प्रदर्शनामध्ये मांडले आहे. तरी श्रीरामपूरकरांचा या प्रदर्शनासाठी खूप मोठा उत्साह दिसला. त्याचप्रमाणे सर्व shrirampur तालुक्यातील शाळा या प्रदर्शनामध्ये सहभागी झाल्या व मुलांच्या जिज्ञासेला वाव भेटला व त्यांना इतिहासकालीन शस्त्रास्त्र फक्त कागदोपत्री किंवा पुस्तकांमध्येच पाहावयास मिळत होते, पण तो आज त्यांना प्रॅक्टिकली हे ज्ञान अनुभवास मिळाले. त्यामुळे मुलंही शालेय मुलंही खूप खुश झाले व त्यासाठी मी श्रीरामपूरकरांचा खूप खूप आभारी आहे. आणि सह्याद्री ट्रेकर्स परिवार यापुढे असे अनेक उपक्रम राबवत राहील ही अपेक्षा तुम्ही बाळगा. जय.
हे प्रदर्शन पाहण्यासाठी shrirampur शहरातील अनेक शाळकरी विद्यार्थी, नागरिकांनी भेट दिली आहे. यावेळी बोलताना माजी उपनगराध्यक्ष करण ससाने आणि भाजपाचे मिलिंद कुमार साळवे यांनी या प्रदर्शनाचे कौतुक करत आयोजकांचे आभार मानले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील ज्या वास्तू त्यांनी वापरलेल्या आहेत किंवा त्यांच्या काळातील मुद्रा आहेत, होन आहे, या सगळ्या वस्तू पाहून एक मनाला समाधान भेटतं की आपण आपला जो गौरवशाली इतिहास आहे त्याची एक उजळणी होती. या निमित्ताने मला खूप आनंद झाला हे प्रदर्शन पाहून आणि विशेष करून मी माझ्या मुलीला सुद्धा हे प्रदर्शन आणायला पाहायला आणलं होतं आणि तिनेच मला अनेक गोष्टींची माहिती दिली. त्याच्यामध्ये वाघनखं असतील, ते कोणत्या प्रसंगात वापरले, तलवारी कुठे वापरल्या, तर यातून नक्कीच आपल्याला आपल्या इतिहासाची खूप मोठी माहिती मिळते आणि प्रत्येक विद्यार्थ्याला हे प्रदर्शन अवश्य दाखवले पाहिजे. मी सह्याद्री ट्रेकर्सचे मनापासून अभिनंदन करतो की एक चांगला उपक्रम आणि चांगलं प्रदर्शन त्यांनी श्रीरामपुरात आणलं. सर्व विद्यार्थ्यांना आपला इतिहास कसा होता, किती संघर्ष त्या काळामध्ये झाला, या सगळ्याची त्यांना माहिती मिळाली. मी सह्याद्री ट्रेकर्स यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.
करकंब तालुका पंढरपूर येथील युगंधर मर्दानी खेळ क्रीडा व बहुउद्देशीय संस्था, त्याचसोबत shrirampur येथील सह्याद्री ट्रेकर्स परिवाराच्या वतीने श्रीरामपूरच्या या आगाशी सभागृहामध्ये हे शिवकालीन शस्त्रांचं तसेच नाण्यांचं जे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे हे अतिशय उपयोगी आहेच, त्यासोबतच आजच्या नव्या पिढीला प्रेरणादायी सुद्धा आहे. या प्रदर्शनाचा वेगळेपण असं आहे की याच्यामध्ये शिवकालीन शस्त्रास्त्रांसोबतच त्या काळामध्ये जी सुवर्णतुला झालेली होती त्यातली नाणी सुद्धा या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आलेली आहेत. त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी त्या त्या काळामध्ये झालेल्या वेगवेगळ्या लढायांमध्ये जी शस्त्र वापरलेली आहेत त्यामध्ये तोफगोळे असतील, तलवारी असतील, दानपट्टे असतील, भाले असतील, गुप्ती असतील किंवा इतर वेगवेगळी जी शस्त्रास्त्र त्या काळामध्ये युद्धकालांमध्ये वापरली जायची त्या सर्व शस्त्रांचं प्रदर्शन या प्रदर्शनाच्या निमित्तानं श्रीरामपूरकरांना, श्रीरामपूर तालुक्यातील सर्व नागरिकांना, त्याचसोबत या परिसरामधील विद्यार्थ्यांना सुद्धा शिवकालीन शस्त्रास्त्र, त्यासोबतच शिवकालीन काळानंतरचं ज्या ब्रिटिश कालावधीमधले काही साहित्य असतील, देवे असतील किंवा वेगवेगळ्या कलाकृती ज्या आहेत की ज्या वेगवेगळ्या धातूंपासून बनवलेल्या आहेत, तर त्या नाण्यांमध्ये सुद्धा स्वातंत्र्यापूर्वीच्या काळामधली आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळामधली जी विविध प्रकारची चलनातल्या नाण्यांचा सुद्धा समावेश या प्रदर्शनामध्ये आहे. त्यामुळे या प्रदर्शनातून श्रीरामपूरकरांना, नव्या पिढीला आणि विद्यार्थ्यांना खरोखर प्रेरणादायी हे प्रदर्शन आहे. खरोखर श्रीरामपूरकरांच्या दृष्टीने एकीकडे चित्रपट आणि चित्रपटामध्ये दाखवलेली, बघितलेली जी शस्त्रास्त्र आहेत ते बघण्याचं भाग्य या प्रदर्शनाच्या निमित्ताने लाभलेलं आहे. मी श्रीरामपूरकरांच्या वतीने, श्रीरामपूर नागरिकांच्या वतीने या प्रदर्शनाचे आयोजक जे आहेत युगंधर क्रीडा व बहुउद्देशीय संस्था करकंब, तालुका पंढरपूर आणि स्थानिक ज्यांनी पुढाकार घेतला, ज्यांच्या स्थानिक संयोजनामधून या प्रदर्शनाचं अतिशय चांगल्या पद्धतीचं नीटनेटकं आयोजन झालेलं आहे, अशा सह्याद्री ट्रेकर श्रीरामपूर या संस्थेचं सुद्धा मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. या दोन्ही संस्थांना एक श्रीरामपूरकर नागरिक म्हणून मनापासून धन्यवाद देतो.
या शिवकालीन शस्त्र आणि नाणी प्रदर्शनाला भेट देताना विद्यार्थी, पालक, नागरिक भारावून गेले होते. ऐतिहासिक वस्तूंची ओळख झाल्याने अनेकांनी प्रदर्शन आयोजित केल्याबद्दल आयोजकांचे आभार मानलेत. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.